हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आद्या ना आता थोडी बसायला लागले आहे आणि थोडे रांगायला पण लागले, पण एवढे नाही रांगत. आणि आता तिचा बड्डे आहे ना 20 तारखेला. अगं अशी करते बघा, अशी तिच्या पुढे बसले ना तर ते रांगत येते, नाही तर मग पोटाने सरकत येते, आहे ना ग आद्या? तर आद्याचा बड्डे आहे 20 तारखेला. आद्या हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. हा का का अशी करत येते, अशी करत येते. कशी करते, कशी करते? TV आली बघायला. तर आद्याला TV लावलाय, तर TV बघायला येते बघा. रोज TV बघते न चुकता. सिरियल बघते, जाहिरात बघते, गाणी बघते, सगळं सगळं बघते. हाय ना बाळा? बस ना तिथंच बस. <laughs> बस बस. कुठे यायचं, कुठे यायचं तुला? कुठे यायचंय? आ, कुठे यायचंय, कुठे यायचंय? अशी बसली बसली. Thank you बसल्याबद्दल. TV बघा, TV बघा, TV बघा. चला TV बघा. तर पिलू बसले. पिलूचं चाललंय खाणे का, है ना बाळा? तर आता क्लासला जाणार आहे का? अरे चाव चाव <laughs> चाव ना ते. अरे चावून खा ग. आओ खा ना, तसं नाही करायचं. आद्या, तो आद्या आले ओढायला. यो यो यो, हो बघ आले. कोण आले, कोण आले, कोण आले, कोण आले, कोण आले, कोण आले, कोण आले? आद्या बाय बाय. आद्याला फक्त बाय बाय करता येतं. अरे पडणार, मुंगे लागतील त्याला, बाहेर फेकते खाली पडलेलं. आद्या बाय बाय. हां तसं नको फेकू. Bye bye. Aadya bye bye करायला शिकले. Bye bye, happy birthday. चिव चिव चिमणी.
Happy birthday.
तर इथं पिलू आहे बघा. गद्या लय आगाऊपणा आहे ना. गप गप गप, सर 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 बाजूला. कोण मस्ती करते? नको ना पिलू, पाय देऊ तिला. काढ काढ पाय. आ आद्या मारते माहिती ना. जाऊ दे, मरू दे. काळ काय लावलंय पट्टीला? आद्या उभा कधी राहणार तू? ए माकडू, पडशील पडशील, आ पडशील. कशी करते, कशी करते? मुंग्या आहे तर मुंग्या चावेल मुंग्या. चला, आद्याचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
भूक लागली. अयो, जीभ कशी करते तो. अयो, दात दात आ आ दोन दात आले, छान छान आले दात, मोठे मोठे.
मला बेबीची दात पाहिजे.
नको, ए आद्याचे दात आहे तो छान छान.
मला पाहिजे.
बाळा नको ना, तू पडशील ना बाबू. ए बाबू, चल मागे मागे चल.
मला बेबीचे दात पाहिजे पाहिजे.
आणि आद्याला दात कोणाचे द्यायचे मग? आद्याला दात कोणाचे द्यायचे? तुझे का माझे? <laughs> आद्याचे आद्याला दात असतात, आपण द्यायचे नसतात कोणाला. रुमाल का सगळे हाताळलेत? हो का, पिलूनी काय केलंय बघा, सगळे रुमाल हाताळलेत ना. कशासाठी बाळा?
चल एक तांदूळ दे. चल तांदूळ.
देते देते, आधी रुमाल उचलायचे. चल.
मीच करते.
हे बघा, धुतलेले रुमाल पिलूने सगळे रुमाल खाली हातरलेत. उचल ना बाळा, धुतलेले रुमाल आहेत ना ते. तो आत्या घ्यायला आली हो. उचल.
तिला हे खराब करायला लागेल.
अरे धुतलेले रुमाल आहेत बाळा, उचल उचल पटकन. रुमालावर कोण उडी मारतं का? बघ बघ, पिलू किती त्रास देते. मी तुला मग ट्युशनला सोडलं ना, मी घ्यायला नाही येत परत ना मग, राहू दे मग. रुमाला पाय नाही द्यायचं. चल, धुतले रुमाल आहेत का नाही? हां, कोणी धुतले रुमाल?
पप्पा.
कोणी कोणी?
पप्पा.
रुमाल कोण धुतं?
पप्पा, मम्मी, बेबी, चुकली.
एकच सांग.
पप्पा.
मी धुते ना?
ना.
काय, चल उचल रुमाल.
ना.
उचल सगळे रुमाल. बघ चांगले नवं नवं रुमाल तू खाली टाकलेत. काय अगं पिलू? उचल बाळा पटकन, जल्दी जल्दी उचल उचल. तशी मस्ती नाही करायची. टीचर हे शिकवतात का? आ येऊ का तिथे? सगळे रुमाल खाली हातरलेत. लोक आत्या बोलवते. काय आता ते कशाला आणलं पोपटाला? रुमालावर ठेवाय. काय करते?
उचलते का नाही लवकर? उचल उचल उचल. तर इथं बघा आद्या मला धरून उभा राहिले. मी बसली की लगेच येते धरून उभा राहायला. भिंतीला उभा राहत नाही, कशाला नाही. मी बसले की मला धरून उभा राहायला येते. अरे तुझं काय चाललंय गद्दे? बाळा पटकन उचल.